फक्त या दोन पावडरीचा वापर करून मी महिन्याला तब्बल दहा किलोपर्यंतचं वजन कमी केलेलं आहे माझं. वजन हे काही एकाएकी वाढलं नव्हतं माझं, हळूहळूच वाढलं होतं. पंच्याण्णव किलो वजन झालं होतं. म्हणजे कमीत कमी मी वजन कमी केलेलं आहे. आता मी पंच्याहत्तर किलोची आहे, म्हणजे कमीत कमी मी वीस किलोपर्यंत वजन कमी केलेलं आहे बघा. आणि ते फक्त ह्या पावडरमुळे शक्य झालेलं आहे. आता वजन कसं काय वाढलं, तर वजन मला थायरॉईड असल्यामुळे, हा थायरॉईडच्या कारणामुळे मला माझं वजन हे दर महिन्याला खूप झपाट्यानं वजन वाढत गेलं. म्हणजे एका वर्षभरामध्ये खूप जास्त प्रमाणात वजन वाढलं आणि अचानक हे वजन वाढून गेलं माझं, मला पण समजलं नाही. हे वजन जे आहे ते कमी करत असताना मी ह्या दोन पावडरींचा वापर केला. आता तुम्हाला जर प्रश्न पडला असेल का या अगोदर तुम्ही काही वापरलं नव्हतं का, तर खूप प्रोडक्ट मी वापरले होते, खूप खूप. म्हणजे दिवस दिवस उपाशी राहिली असेल, डाएट केलं असेल, तुम्हाला सांगते मी झुंबा केला, दोन दोन तास मी योगाला जात होती, योगा पण केला होता मी. त्यानंतर दोन तास म्हणजे मी तब्बल चार मरी महिने दोन तास योगाला जात होती. संध्याकाळी चार ते सहा हा माझा दिनक्रम होता योगाला जायचा. जायचं म्हणजे जायचंच. रविवारी सुट्टी असायची, नाहीतर मग मी त्या रविवारी पण योगाला गेली असती, जर रविवारी सुट्टी नसती तर. म्हणजे मी कुठलीही कसर सोडलेली नव्हती. आहार आहारामध्ये पण खूप बदल केला होता. म्हणजे जो जे सांगेल मी ते केलं होतं. परंतु झालं काय, माझं वजन कमी नाही झालं. व्हायचं, योगा मी जेव्हा केला ना तेव्हा माझं वजन मेंटेनमध्ये राहिलं, माझं वजन कमी नाही झालं. माझं वजन फक्त वात जो आहे शरीर फुगल्यासारखं दिसायचं तो थोडाफार म्हणजे वीस एक पर्सेंटेज, वीस तीस पर्सेंटेज कमी झाला असेल वात तो. बाकी वजन माझं अजिबात हललं नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मी ते शेक वगैरे, आता हल्ली बाजारामध्ये शेक वगैरे आलेले, तर हे शेक जेव्हा घेतले मी आणि हे शेक घेऊन मी वजन कमी करायचं जेव्हा ठरवलं तेव्हासुद्धा मला हे शेक जे आहे ते मी घेतले. त्याच्यामध्ये वर्कआउट असायचं, खूप वर्कआउट असायचं, म्हणजे फ्रेश वगैरे असं या काही गोष्टी मी घेतलेल्या आणि त्याच्यामध्ये वर्कआउट असायचं. वर्कआउट किती असायचं तर सकाळी चार वाजता असायचं, कधी साडेचारला असायचं, कधी साडेपाचला असायचं, वर्कआउट असायचं. आणि मी आम्ही आमचं उशिरा झोपायचो आम्ही, म्हणजे रात्री बारा साडेबारा वाजता जरी झोपलो आम्ही तर तुम्हाला सांगते मी सकाळी आमचं उठणं म्हणजे एवढ्या लवकर उठायचं म्हणजे माझी झोपच होत नव्हती. त्याच्यामुळं काय झालं, वर्कआउट करायचं, दिवसभर काम असायचं, रात्री झोप व्हायची नाही, उशिरा झोप व्हायची. आणि काय झालं, माझा बी पी वाढला, शुगर वाढली. म्हणजे व मी वजन कमी करायला गेले, वजन माझं कमी झालं नाही.
परंतु माझं काय झालं, माझं बी पी आणि शुगर माझी वाढली. मग मी ठरवलं का बाबा नाही, आता मला नाही जमत आहे वर्कआउट, मी वर्कआउट नाही करत आहे. मग मी वर्कआउट करायचं सोडून दिलं. वजन पण कमी नाही झालं. बरेच दिवस दिवस म्हणजे दोन तीन किलो हार्डली तीन चार महिन्यामध्ये माझं कमी झालं असेल, दोन तीन किलो. हां, भरपूर मेहनत घेतली मी त्याच्यासाठी, तेव्हा ते दोन तीन किलो वजन कमी झालं. मग थोडंसं डॉक्टरांनी सांगितलं होतं थोडंसं वजनाकडे लक्ष द्या, वजन कमी करा वगैरे असं या गोष्टी डॉक्टरांनी सांगितल्या होत्या. पण हे वजन कसं कमी करायचं ना, हा प्रत्येकापुढं प्रश्न पडलेला असतो, माझ्यापुढेही पडलेला होता. मग मी म्हणजे बऱ्याच गोष्टी करून झाल्या माझ्या, डिमोटिवेट पूर्ण झाले होते आणि नंतर विचार केला आता वजन कसं कमी करायचं. तर मी फेसबुक बघत होते. फेसबुकवरती मी दुर्गा हर्बल पावडरची रील बघितली. एक छोटासा चौतीस सेकंदाचा चौतीस सेकंदाचीच रील होती बहुतेक, ती मी बघितली आणि त्यामध्ये सांगितलं होतं का ह्या ही जी पावडर आहे ही जर घेतली तर तुम्हाला कुठलंही वर्कआउट करायची गरज लागणार नाही. आणि मला थोडंसं फेक वाटलं. मग मी तरी पण मी जी आपली रील आहे ती स्क्रोल केली आणि नंतर म्हटलं काय नाही, हे सगळे औषधं सारखेच असतात, काय घ्यायचं नाही काही आणि वजन कमी करायचं नाही. परंतु डॉक्टरने सांगितलं होतं एका बाजूला वजन तर कमी करणं गरजेचंच आहे. पुन्हा एकदा मनात विचार आला, बघूया घेऊन, आता इतके सारे प्रोडक्ट मी घेऊन झाले होते तर आता हे प्रोडक्ट ट्राय करायला काहीच हरकत नाही, म्हणून मी हे प्रोडक्ट परचेस केलं. आणि मी रात्री दुर्गा हर्बल पावडर घ्यायला सुरुवात केली. ही पावडर मी रात्री घेतली झोपायच्या अगोदर. एक चमचा पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकली, ती उकळून आणि गाळून घेतली रात्री. आणि ही पावडर मी सकाळी घेतली, डिटॉक्स पावडर. या दोन पावडरींमुळे माझं महिन्याला तब्बल साडेसात ते आठ किलोपर्यंत वजन कमी झालं. पहिल्या हप्त्यातच माझं तीन किलो वजन कमी झालं. मला एवढं आश्चर्य वाटलं का हे एवढं कसं वजन माझं कमी झालं, कारण वात माझा निघून गेला शरीरातला या पावडरमुळे. या पावडरमुळे माझ्या शरीरातली चरबी कमी व्हायला सुरुवात झाली, पोट साफ क व्हायला लागलं, जे माझं अजिबात होत नव्हतं. थायरॉईड असल्यामुळे पोटाचा इश्यू असतोच असतो, तो माझा व्हायला लागला, पोट साफ व्हायला लागलं. आणि मेन म्हणजे मला शुगर शुगर जी आहे ती नॉर्मल झाली आणि वजन कमी केल्यामुळे बी पी तर नॉर्मलच झाला. तर अशा पद्धतीनं ही पावडर जी आहे तिने शरीरावरती काम केले, म्हणजे पिगमेंटेशनचे डाग असो किंवा मग केस गळती असू दे किंवा तुमचे नखं वगैरे खराब असतील किंवा यामध्ये मी जी आहाराची पथ्य पाळली आहे ना, तर याच्यामध्ये मला नॅचरली पद्धतीने विटामिनची जी कमी असते आपल्या शरीरामध्ये तिची सप्लिमेंट घ्यायची मला गरज लागली नाही आत्तापर्यंत. गेले तीन ते चार महिन्यामध्ये विटामिन्सची सप्लिमेंट लागली नाही. प्रोटीन मला आहाराद्वारे मी त्याची भरभरून काढलेली आहे. त्यानंतर कॅल्शियम मला भरभरून आहाराद्वारेच मिळालेलं आहे. म्हणजे इतके फायदे जे आहे, विटामिन डी जे आपल्याला उन्हात बसून चार सहा महिने बसून देखील ते मिळत नाही. ते मला व्हिटामिन्स डीची माझी कमतरता पूर्ण माझी भासत होती, ती पूर्ण क्लिअर झालेली आहे. माझे नेहमी हातपाय पेन करायचे, ते देखील हातपाय पेन करायचे राहून गेलेले आहे. तर इतके सारे फायदे मला फक्त ह्या दोन पावडरींमुळे झालेले. वजन तर कमी झालं तर पण बाकीचे हेल्थ इश्यू देखील माझे कमी झाले. त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल आणि इतर काही हेल्थ इश्यू असतील तर मी तुम्हाला सांगेल का ही पावडर एक नंबर आहे. ह्या दोन्ही पावडरींचा तुम्ही कोर्स घेऊ शकता, कोर्स करू शकता. ही पावडर कोणीही घेऊ शकतं, म्हणजे पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत ही पावडर अगदी सहज कोणीही घेऊ शकतं. नुकतीच डिलिव्हरी झालेली लेडीजसुद्धा ही पावडर घेऊ शकते. म्हणजे इतकी इफेक्टिव्ह ही पावडर आहे, हिचे साईड इफेक्ट काहीही नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. येणारे जे नवीन नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पाहायला भेटतील. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या पावडरी, ह्या ज्या दोन पावडरी आहे त्या कशा कशावरती कशा कशा काम करतात याविषयी मी तुम्हाला माहितीचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे त्याने काय होणार आहे, येणार जे नवीन नवीन व्हिडिओ जे आहे ते पहिले सगळ्यात पहिले तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या नवीन अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आभार मानते. आणि ह्या पावडर ज्या आहे तुम्हाला जर हवी नसेल, तुम्हाला काही हेल्थ इश्यू नसतील तर इतरांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्यामार्फत त्यांची हेल्थ जी आहे ती सुधारेल.